नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते प्रकाश महाजन नाराज आहेत. प्रकाश महाजन म्हणजे तुम्हाला आठवत असेल, प्रमोद महाजन, भाजपचे एकेकाळचे सुप्रीमो प्रमोद महाजन, प्रमोद महाजन यांचे बंधू प्रकाश महाजन. प्रकाश महाजन सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत आहेत, मनसेचे ते प्रवक्ते आहेत. आता प्रवक्ते या नात्याने प्रकाश महाजन यांनी मोठा बॉम्बगोळा टाकलाय आणि ते स्वतःच्या पक्षावरच टाकलाय, स्वतःच्या पक्ष सुप्रीमोवर टाकलाय. मनसेचं राज्यस्तरीय शिबिर, निवासी शिबिर सध्या नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरीमध्ये सुरू आहे. इगतपुरी त्या शिबिराचं आमंत्रण प्रकाश महाजन यांना मिळालेलं नाही, आमंत्रण नाही यांना. त्यामुळे प्रकाश महाजन हे व्यथित झाले, डिस्टर्ब झाले. आता या वयात त्यांना आमंत्रण नाही, त्यामुळे ते डिस्टर्ब झाले आणि त्यांनी मीडिया पुढे आपली व्यथा मांडली. म्हणजे तुम्ही प्रवक्त्याला एवढं तुच्छ लेखता का? तुम्ही प्रवक्त्याला एवढं तुच्छ लेखता का? अशा शब्दात प्रकाश महाजन यांनी खडा सवाल आपल्या सुप्रीमोला केला आहे. म्हणजे या शब्दात पहिल्यांदाच राज ठाकरे म्हणजे ही वन मॅन फोर्स आहे. जसं उद्धव ठाकरे आहेत, उद्धव ठाकरे म्हणजे फायनल. उद्धव ठाकरे शिवसेनेत जे म्हणतील तो त्यांचा शब्द फायनल. त्यांनी काढलं म्हणजे काढलं, घेतलं म्हणजे घेतलं. तसाच प्रकार या मनसेमध्ये आहे. मनसेमध्ये राज ठाकरे सुप्रीम, राज ठाकरे म्हणतात ते सत्य. आता राज ठाकरेंनी यांना बोलावलंच नाही. पार्टीचं शिबिर आहे, राज्य स्तरीय शिबिर आहे, महत्वाचं शिबिर आहे. कारण आता महापालिकेच्या निवडणूक आहेत, मुंबईची निवडणूक आहे, महत्वाचे निर्णय करायचे आहेत. इगतपुरीत बसून 3 दिवस बसणार आहेत राज ठाकरे स्वतः.
एवढ्या महत्वाच्या क्षणी पक्षाचा सुप्रीमो आपल्याला बोलावत नाही, त्यामुळे साहजिक कोणताही कार्यकर्ता किंवा कोणताही नेता व्यथित होणार, डिस्टर्ब होणार, त्याचा बॅलन्स जाणार. तसाच बॅलन्स यांचा गेला आहे प्रकाश महाजनांचा. प्रकाश महाजन म्हणतात, बाबा तुम्ही प्रवक्त्याला एवढं तुच्छ लेखता, म्हणजे या शब्दात पहिल्यांदा कुणी नेत्याने कुणी कार्यकर्त्याने राज ठाकरेंना प्रश्न केला आहे. हे काय म्हणजे पहिल्यांदाच कोणतरी प्रश्न केला आहे की बा तुम्ही तुच्छ लेखता, आता घरातच मान नसेल तर मग माझं कसं, असा सवाल प्रकाश महाजन करतात. तुम्ही आम्हाला बोलवत नसाल तर आम्ही जनतेपुढे कुठल्या तोंडाने जाऊ? तुम्ही बोलावलं नाही कारण तुमच्या त्या निष्कर्षात मी बसत नाही असं सांगून प्रकाश महाजनांनी नेमकं वर्मावर बोट ठेवला आहे की तुम्ही आम्हाला बोलावलं नाही कारण तुमच्या निष्कर्षात मी बसत नाही. प्रकाश महाजनांनी हेही सुद्धा सांगून टाकलंय की मी देव बदलणार नाही, मी देव बदलणार नाही, पण बोलावल्याशिवाय देवळात जाणार सुद्धा नाही. त्यामुळे आता प्रकाश महाजनांनी जे बोलायचं बोलून टाकलंय. आता खेळायची म्हणजे यांनी गेम खेळला आहे, आता खेळायचं जे आहे ते राज ठाकरेंना खेळायचं आहे. पहिल्यांदाच कोणी नेता कार्यकर्ता त्यांना चॅलेंज करतोय की साहेब तुम्ही आम्हाला बोलावलं नाही, तुम्ही आम्हाला एवढे चिल्लर समजता. म्हणजे राज ठाकरे सध्या नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरीमध्ये आहेत. 3 दिवसाचं शिबिर आहे. त्यांनी आपल्या महत्वाच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना बोलावलं आहे. ते मंथन सुरू आहे की पुढं निवडणुका कशा लढवायच्या, पुढं काय प्लॅनिंग करायचं, रणनीती कशी असायची वगैरे वगैरे. म्हणजे राज ठाकरेंचं आणि त्यांच्या मनसेचे हे महत्वाचं वर्ष आहे. या निवडणुकीत जर राज ठाकरे उठले नाहीत मग पुढे प्रॉब्लेम होणार आहे. आता मुंबई महापालिकेची निवडणूक आहे, नाशिक महापालिकेची निवडणूक आहे, राज्यातल्या सर्वच महापालिकांच्या निवडणूक आहेत. त्या कुठल्याही परिस्थितीत राज ठाकरेंना त्यात आपली ताकद दाखवावं लागेल. त्या जिद्दीने, त्या ईर्ष्येने राज ठाकरे भिडलेत आणि म्हणून एवढं प्रदीर्घ तीन दिवसांचं शिबिर केलं आहे, निवासी शिबिर आहे. राज ठाकरे स्वतः 3 दिवस तिथे थांबतायत.
म्हणजे हा विषय एवढ्यांदा पहिल्यांदाच राज ठाकरेंनी एवढा सिरियसली घेतला आहे. अशा वेळी नवनवीन प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यात प्रकाश महाजनांनी हा प्रश्न निर्माण केला की मला बोलावलं का राज ठाकरेंपुढे? राज ठाकरेंना अनेक प्रश्नांची उत्तर द्यायची आहेत आणि आता प्रकाश महाजनांनी सुरुवात केली आहे, तसे अनेक लोक आता बोलायला सुरुवात होतील. कारण पहिला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की मुंबई महापालिकेची निवडणूक. मुंबई महापालिकेमध्ये उद्धव ठाकरेंनी एक स्वतःचा प्रस्ताव मांडला आहे. एक विजयी मेळाव्यामध्ये दोन्ही भाऊ एकत्र होते, एका व्यासपीठावर होते. त्यात उद्धव ठाकरेंनी स्पष्ट सांगितलं की एकत्र आम्ही आलो आहे एकत्र राहण्यासाठी. आता राज ठाकरेंना एकत्र राहायचं आहे का भावासोबत? कारण आता हे बोलून म्हणजे 5 जुलैला बोलले उद्धव, आता म्हणजे 15-20 दिवस झाले, पण यावर राज ठाकरेंनी अजून प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे पूर्ण सैनिक म्हणजे शिवसेनेचे सैनिक डिस्टर्ब आहेत की आता आपल्या युती होणार का, दोन भावांची युती होणार का? दोन भावांची युती होणार, कारण दोघे एका व्यासपीठावर आले होते. पण आता राज ठाकरे म्हणतायत की आम्ही मराठीसाठी एकत्र आलो, राजकारणाशी काही संबंध नाही. त्यामुळे उद्या राज ठाकरे काही वेगळी भूमिका घेत आहेत का? सध्या राज ठाकरे एवढे सावध का आहेत? म्हणजे मी तुम्हाला एक सांगतो, यात राज ठाकरेंच्या मनात काही वेगळं आहे ते स्पष्ट दिसत आहे. राज ठाकरे मुंबई महापालिकेची निवडणूक स्वतंत्रपणे स्वबळावर लढवायच्या विचारात आहे. त्यांनी अजून जाहीर केलेलं नाही, पण त्यांच्या मनात ते आहे स्वबळावर लढवायचं, इस पार या उस पार एकदा होऊन जाऊ द्या. आणि तसं झालं तर मुंबईत मराठी जी मत आहे, मराठी व्होट बँक आहे, ती तीन ठिकाणी डिवाइड होईल, तीन ठिकाणी विभागली जाईल. कारण उद्धव लढतील, राज ठाकरेंचा उमेदवार असेल, त्याशिवाय महायुतीचा माणूस असेल, मराठी मतं तीन ठिकाणी डिवाइड होतील. त्यात भाजपला फायदा आहे आणि भाजपच्या या फायद्यात राज ठाकरेंची काही माणसं पुढे निघतील.
ही जी रणनीती आहे ही बेसिकली BJP वाल्यांची रणनीती आहे. भाजपचं असं रणनीती आहे की डिव्हाइड करायची, मतं विभाजित करायची, तिरंगी लढत ठेवायची, त्यात राज ठाकरेंना काही फायदा मिळवून द्यायचा. तर हे सर्व उघडपणे बोलायची सध्या सोय नाही, कारण निवडणूक अजून वेळ आहे, 3-4 महिने आहे. 4 महिन्यानंतर ही निवडणुका होतील की नाही काही सांगता येत नाही, कारण आज कुठंच काही सोय नाही आज सध्या. त्यामुळे नेमकं राज ठाकरे तेच म्हणाले की बा सध्या काहीच कुठं नाही आहे, तुम्ही आतापासून निवडणुकाची युती वगैरे काय गोष्टी करता, सर्व मैदान क्लिअर होऊन जाऊ द्या, नंतर आपण ठरवू कसं लढायचं, युतीसोबत लढाई कसं लढायचं. राज ठाकरेंची भूमिका योग्य आहे, परंतु सध्याचं जे राजकारण आहे ते चंचल आहे. त्यात आता ज्या बैठका होत आहेत त्यातून जे वेगवेगळे सूर येत आहेत, त्यात प्रश्न हा आहे की तो पण उद्धव ठाकरे थांबणार आहेत का? कारण टाळी दिली ती उद्धव ठाकरेंनी दिली आहे, पहिली हाळी दिली ती राज ठाकरेंनी, त्याला टाळी दिली उद्धव ठाकरेंनी, नंतर पुढं शांतताच आहे. पुढं फक्त विजय मेळावा झाला, व्यासपीठावर आले 20 वर्षानंतर दोघं भाऊ, पण पुढं काहीच नाही ना. आता म्हणतात निवडणुकांना वेळ आहे, निवडणूक वेळ म्हणजे किती आहे, 4-6 महिने आहे. पण तुम्ही वेळेवर तुम्ही जाहीर करणार का आम्ही युती फलाण्यासोबत करतोय, ठिकाण्यासोबत करतोय, आणि ते लोकांनी कबूल करायचं का? तुम्ही एकत्र येणार म्हणून लोकांनी तुम्हाला मतं द्यायची का? तुम्ही आजच लोकांना विश्वासात का घेत नाही की आम्ही यांच्यासोबत जातोय किंवा यांच्यासोबत आम्ही जाणार नाही, कारण आमची ही भूमिका आहे. तुम्ही वेळ का मागता? हे मराठी माणसापुढे हा प्रश्न आहे. कारण मराठी माणसाने ज्या जल्लोषाने या दोन्ही भावांचं स्वागत केलं, तो मराठी माणूस आज कन्फ्युजनमध्ये आहे, गोंधळात आहे, संभ्रमावस्थेत आहे की आपले हे दोन नेते, दोन भाऊ ज्यांच्याकडे आपण एवढ्या विश्वासाने पाहतोय, तेच एकत्र येण्याबद्दल काही वेगळ्या विचारात आहेत किंवा संभ्रमावस्थेत आहेत. मग आपलं कसं? हे मराठी वोट बँकेला हा मोठा म्हणजे प्रॉब्लेम येणार आहे पुढे. त्यामुळे नेमकं काय होणार? राज ठाकरे आज सावध भूमिका घेत आहेत, थांबतो म्हणतायत की वेळ अजून थांबूया आपण.
तर हे म्हणजे वेळेवर स्वयंपाक करण्याची ही जी सिस्टीम आहे ती मराठी माणसाला कितपत रुचेल, ती गरमागरम मराठी माणसाला आपण वाढवूया आपले विचार. निवडणूक जाहीर होऊन जाऊ द्या, नंतर आपण गरमागरम खिचडी वगैरे खिचडी वाढवूया आपण. आणि या राज ठाकरेंच्या या खेळीमध्ये म्हणजे वेट अँड वॉच, राज ठाकरेंच्या या खेळीमध्ये उद्धव ठाकरेंचं काय होणार? कारण उद्धव ठाकरे पुढे प्रॉब्लेम आहे, कुठं जायचं? राज ठाकरे जर सोबत घेणार नसतील तर मग तिकडे जायचं का? महाविकास आघाडी, काँग्रेस वगैरे काय आहे ते. तसंही काँग्रेस आता काही घेणार नाही कोणाला या सोबत, पण तरी म्हणजे काहीतरी धडपड करावंच लागेल उद्धव ठाकरेंना. राजकारण अतिशय नाजूक वळणावर आहे, त्यामुळे काय होणार, राज ठाकरे काय भूमिका घेणार, कॉमेंट करा. नमस्कार.